हिंदूंच्या पवित्र सण नवरात्रीमध्ये दांडिया कार्यक्रमात मुस्लिमांना परवानगी नाकारण्याबाबतचं निवेदन पोलीस आयुक्तांना हिंदू महासभेच्या वतीनं देण्यात आलं.
सर्व धर्म समभावाच्या नावाखाली काही जिहादी दांडियामध्ये घुसतात आणि हिंदू मुलींना प्रेमाच्या जाळ्यात अडकवून लव जिहाद यासारखे प्रकार घडवतात. अशा अनेक मुली लव जिहादला बळी पडल्या आहेत. महाराष्ट्रात कितीतरी हिंदू मुली बेपत्ता आहेत, ज्यांना हिंदू धर्मातील मूर्तीपूजा मान्य नाही, तर त्यांनी या दांडियात तरी कशाला यावं? हे सगळंच संशयित आहे. त्यासाठी सर्व दांडिया आयोजकांना आवाहन करण्यात येतं की प्रवेशद्वाराबाहेर आधार कार्ड चेक करून कपाळाला टिळा लावूनच आत सोडावं, अन्यथा तसं न केल्यास हिंदू संघटना आपल्या स्टाईलनं उत्तर देईल. तो कार्यक्रम आम्ही पोलिसांमार्फत बंद पाडू, असा इशारा हिंदू महासभेनं दिला. यावेळी निवेदन देताना अखिल भारतीय हिंदू महासभेचे शहराध्यक्ष सुधीर बहिरवाडे, सकल हिंदू समाजाचे समन्वयक शिवराज गायकवाड, सूरज भोसले, विशाल पवार, सतीश आनंदकर, ओंकार चव्हाण, अविनाश हजारे, रोहित यादव यांची उपस्थिती होती.
जय श्रीराम. मी हिंदू महासभा शहराध्यक्ष सुधीर भैरवाडे. आमचा हिंदू धर्मातील पवित्र सण नवरात्र, त्याची सुरुवात होत आहे. त्या सुरू नवरात्रामध्ये <clears throat> काही लोक दांड्या भरवतात आणि दांड्याच्या नावाखाली तिथं काही लोकांना, मुस्लिमांना प्रवेश देतात आणि आपल्या हिंदू मुली लव जिहादला बळी पडतात. यासाठी आम्ही आज आयुक्तांना निवेदन दिलंय की त्या दांड्यामध्ये मुस्लिमांना प्रवेश देऊ नये आणि कोण दांड्याचं आयोजन केलेलं असेल त्या आयोजनाला ते बंद पाडावं. आम्ही अशा प्रकारचं आयोजन त्यांना निवेदन दिलेलं आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो की जर मुस्लिमांना एवढं द हिंदू धर्मातली संस्कृती प्रिय असेल तर घरी गणपती बसवावं, नवरात्र नऊ दिवस बसवावी आणि देवीची पूजा करावी. तुम्हाला दांड्याच कशाला पाहिजेत, प्रश्न हा पडतो. त्यासाठी आम्ही हे सर्व काही संशयित आहे का, तर दांड्या भरवायचा, त्यांना आपल्या मुलींना डान्स शिकवायचं, मग ते नाचणार, मग हळूहळू त्यांच्या संकट संभोग करायचा आणि परत त्यांना प आपल्या मुंबईकडच्या शहरा भागामध्ये जाऊन विक्री करायची, असे अनेक प्रकार घडलेले आहेत. मुळात या दांड्याला बंदी आणावी, पण ठीक आहे, चला, काय जण प्रामाणिकपणे दांड्या भरवतात, पण त्यामध्ये काय जणांनी हे जे दांड्याला आहे त्यामुळे दारू दारू म्हणा किंवा आत वेगळ्या वेगळ्या प्रकारचे जे अश्लील कामं म्हणा किंवा काही व्हिडिओ फोटो म्हणा, जे अश्लील गाणे म्हणा, ते सुद्धा त्या दांड्यामध्ये लावलं जातं. त्यावर सुद्धा बंदी आणावी आणि आपल्या हिंदू संस्कृतीनुसार प्रमाणे ते दांड्या नियोजन करावं, त्यात आम्हाला काही सुद्धा अडचण नाही.
मी शिवराज गायकवाड, समन्वयक सकल हिंदू समाज. आज आम्ही सी पी साहेबाला जे मुस्लिम जिहादी वृत्तीचे लोक आहेत, आमच्या नवरात्र हा आम्हाला पवित्र सण आहे. या सणामध्ये भरपूर ठिकाणी सोलापूरमध्ये दांड्याचा कार्यक्रम आयोजन केले जाते. जाणून बुजून मुस्लिम जिहादीचे लोक या दांडियामध्ये प्रवेश करतात किंवा आयोजन करतात. त्यांचं उद्देश षडयंत्र एकच आहे की हिंदू मुलीला <clears throat> लव जिहादमध्ये फसून त्यांच्यावर अत्याचार करायचं. आज लव जिहादचं प्रमाण जे वाढलंय, या अशा कार्यक्रममध्ये असा जिहादी वृत्तीच्या लोकांना प्रवेश देऊनच हा लव जिहादचा विषय वाढलाय. लव जिहादचा जर विषय थांबवायचा असेल, अशा जिहादी प्रवृत्तीच्या लोकांना येण्यास नकार द्यावं आणि जर असं वृत्तीचे लोक कुठेही दांडियामध्ये दिसलं, आम्हाला संपर्क साधावं, आम्ही तिथं हजर आहे तुमच्यासाठी. जर असं वाढत चाललं, शांती सुव्यवस्था बिघडण्याचं काम ते लोक करतात.